तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण दहा तारखेपर्यंतचे सप्टेंबर महिन्यातील सगळे मैदानं कव्हर केले होते.
आणि
व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे दहा तारखेपासून पुढचे मैदान. चला मित्रांनो, वेळ न वाया घालवता डायरेक्टली तुम्हाला व्हिडिओवर घेऊन चालतो. ते अकरा तारखेला येणार आहे मित्रांनो भव्य आणि दिव्य महाराज साहेब केसरी म्हणून एक आदत एक बैलचा मैदान गुरुवारी दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी भरणार आहे.
येत्या
मैदानाचं ठिकाण सांगायला गेलो तर कोरुली, तालुका फलटण, जिल्हा सातारा इथे हे मैदान संपन्न होणार आहे.
नजीक मैदान
मैदानात बक्षिसाचे कंट्रीब्युशन सांगायला गेलो मित्रांनो तर प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीयला एकाहत्तर, तृतीयला एकावन्न, चतुर्थला एकतीस, पंचमला एकवीस, सहाव्या क्रमांकाला पंधरा, सातव्या क्रमांकाला अकरा हजार अशा प्रकारे बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे.
एवढे
एवढेच नाही मित्रांनो, मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा अवेलेबल आहे. प्रत्येकी गाडीला दोन हजार रुपये देऊन क्वार्टर फायनलचा सन्मानित करण्यात येणार आहे.
आहे.
मित्रांनो, राहिला विषय झेंडापंच आणि समालोचन, तर झेंडापंच तुम्हाला आनंद बुवा जगदाळे दिसणार आहे आणि समालोचन तुम्हाला प्रताप तात्या झुंजोड, मयूर तळेकर आणि संपत बागमोड दिसणार आहे. लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला एस सी टी या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह घरी बसल्या बघता येणार आहे. तर हा होता मित्रांनो अकरा तारखेचं मैदान. त्याच्यानंतर बारा तारखेचं मैदान आपण बघूया. बारा तारखेला पुन्हा एक आदत एक बैलचं मैदान होणार आहे मित्रांनो.
मैदान
मैदानाचे स्थळ सांगायला गेलो तर भिवान स्टेडियम, भांडमळ, चोराडे इथे हे मैदान संपन्न होणार आहे. आठशे रुपये एंट्री फी तुम्हाला मैदानासाठी मोजावं लागणार आहे. त्यात प्रथम क्रमांकाला एकाहत्तर, द्वितीयला एकावन्न, चौथ्या क्रमांकाला एकतीस, चौथ्या क्रमांकाला एकवीस, पाचव्या क्रमांकाला पंधरा, सहाव्या क्रमांकाला दहा आणि सातव्या क्रमांकाला सात हजार अशा प्रकारे बक्षिसाचे कंट्रीब्युशन असणार आहे.
तिसऱ्या
समालोचन तुम्हाला विकास कुमठे, गणेश तांबे आणि झेंडापंच आशिफ मुलानी वडगावकर दिसणार आहे. मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला पी थ्री लाईव्ह वरती घर बसल्या बसल्या बघता येणार आहे.
आणि सेमीमध्ये दोन नंबर उतरणाऱ्या गाडीला प्रत्येकी दोन हजार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पुढचं जो मैदान आहे मित्रांनो तो चौदा तारखेला भरणार आहे. ते म्हणजे श्री विश्वनाथ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलं आहे. या मैदानाचे स्थळ सांगायला गेलो तर मौजे जोगवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे मैदान संपन्न होताना तुम्हाला दिसणार आहे.
या
यात प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा, द्वितीयला एक्क्याऐंशी, तृतीयला एकसष्ट, चतुर्थला एक्केचाळीस, पाचव्या क्रमांकाला एकतीस, सहाव्या क्रमांकाला एकवीस आणि सातव्या क्रमांकाला अकरा हजार अशा प्रकारे बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे. मैदानासाठी प्रवेश फी तुम्हाला अकराशे रुपये मोजावे लागणार आहे.
आहे.
मैदानात क्वार्टरसाठी उतरणाऱ्या प्रत्येकी गाडीला एकवीसशे रुपये ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण एस सी टी लाईव्हवर तुम्हाला बघता येणार आहे. झेंडापंच तुम्हाला कलेशदास अप्पा घाटे, बाळासाहेब घोमणे आणि मयूर तळेकर आणि प्रवीण घाटे हे तुम्हाला समालोचन दिसणार आहे. अशा प्रकारे चौदा तारखेचे मैदान जे घडणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पुढचं मैदान आपण बघूया जे की सोळा तारखेला भरणार आहे.
आहे.
पुढचं जो मैदान आहे मित्रांनो तो श्री गणेश यात्रेनिमित्त आयोजित केला आहे. एक आदत एक बैल सहा मैदान. मैदानाचे स्थळ सांगायला गेलो तर मौजे रिसवड, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे मैदान भरणार आहे शहापूर फाटीवर.
जे
मैदानात मित्रांनो प्रथम क्रमांकाला एकाहत्तर, द्वितीयला एक्केचाळीस, तृतीयला एकतीस, चतुर्थला एकवीस, पंचम क्रमांकाला अकरा, सहाव्या क्रमांकाला सात आणि सातव्या क्रमांकाला पाच अशा प्रकारे बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे. मैदानात तुम्हाला एंट्री फी आठशे रुपये मोजावं लागणार आहे. त्यातल्या त्यात क्वार्टर फायनलच्या प्रत्येकी गाडीला ढाल देण्यात येणार आहे. झेंडापंच तुम्हाला आशिफ मुलानी आणि सलीम मुलानी, समालोचन सुनील मोरे, किरण भिसे आणि मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला पी थ्री लाईव्हवरती बघता येणार आहे. त्यानंतर पुढचं जो मैदान आहे मित्रांनो तो चोराडे येथील मैदान आहे आणि कार्तिक शंकर पिसाळ व वैदेही गणेश पिसाळ यांच्या कदाचित वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान. या मैदानात बक्षिसाचे कंट्रीब्युशन अशा प्रकारे आहे. प्रथम क्रमांकाला एकाहत्तर, द्वितीय क्रमांकाला पन्नास, तृतीय क्रमांक तीस, चतुर्थ क्रमांक वीस, पंचम क्रमांक अकरा, सहावा क्रमांक दहा आणि सातवा क्रमांक क्रमांकाला सात हजार अशा प्रकारे बक्षिसाचे कंट्रीब्युशन या मैदानासाठी आहे मित्रांनो. एवढेच नाही तर मैदानासाठी क्वार्टर फायनल आणि मेगा फायनल सुद्धा अवेलेबल आहे. क्वार्टर फायनलचे आणि मेगा फायनलचे बक्षीस तुम्ही बघून घ्या. आता क्वालिटी वाढवून बघून घ्या, बॅनर जर दिसत नसेल तर. त्याच्यानंतर प्रवेश फी या मैदानासाठी तुम्हाला आठशे रुपये मोजावे लागणार आहे. त्याच्यानंतर मैदानात समालोचन तुम्हाला गणेश तांबे, विजय यादव, किरण भिसे आणि मित्रांनो झेंडापंच तुम्हाला आशिफ मुलानी आणि रोहित पैलवान दिसणार आहे. त्याच्यानंतर मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला पी थ्री लाईव्हवरती बघता येणार आहे घर बसल्या बसल्या. त्याच्यानंतर मैदानाचे ठिकाण
ठिकाण जर सांगायला गेलो तर भिवान्ना स्टेडियम, भांडमळ, चोराडे इथे हे मैदान भरताना दिसणार आहे. त्याच्यानंतर अठरा तारखेला आणखी एक मैदान होतं मित्रांनो, जे की उर्मिलाताई माणिकराव गायकवाड यांच्यातर्फे आयोजित केला होता, जो की चिंचाळे केसरी म्हणून ओळखला गेला होता. हा मैदान मित्रांनो पी या आजाराच्या प्रकोपामुळे हा मैदान पुढे सरकला गेला आहे.
मित्रांनो
तर हा मैदान पोस्टपोन झाला आहे. तर लवकरच हा मैदान तुम्हाला भरताना दिसेल. नवी डेट आली की नक्कीच मी कळवून देणार आहे तुम्हाला. नंतर पुढचं मैदान आपण बघूया. तर पुढचं मैदान आहे मित्रांनो पुन्हा अजितदादा पवार राष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं मैदान, जे की चौधरवाडीचं मानाचं मैदान आहे मित्रांनो. या मैदानासाठी क्रमांकाला एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर, तृतीय एकावन्न, चतुर्थ एकतीस, पंचम एकवीस, सहावा क्रमांक पंधरा, सातवा क्रमांक अकरा आणि आठवा क्रमांक दहा हजार अशा प्रकारे बक्षीसचे कॉन्ट्रीब्युशन आहे.
साठी
त्यातील त्यात अकराशे रुपये एंट्री फी तुम्हाला या मैदानासाठी मोजावं लागणार आहे.
एवढेच नाही
मित्रांनो, तर क्वार्टरसाठी उतरणाऱ्या प्रत्येकी गाडीला दोन हजार रुपये देऊ आणि एक ढाल देऊन मानाची सन्मानित करण्यात येणार आहे.
मैदानात
समालोचन तुम्हाला महाराष्ट्राचं बुलंद आवाज म्हणजे सुनील मोरे दिसणार आहे आणि झेंडापंच धनवडे बापू. मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला एस सी टी लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती घरी बसल्या बसल्या बघता येणार आहे.
त्याच्यानंतर पुढचं मैदान आपण बघूया मित्रांनो, जे की जे की नवरात्री उत्सवानिमित्त निमसोड येथे आयोजित करण्यात आलेलं आहे मित्रांनो. बुधवारी चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ठिकाण निमसोड फाटी येथे मैदान भरताना तुम्हाला दिसणार आहे. प्रथम क्रमांकाला एकला, द्वितीयला एकाहत्तर, तृतीयला एकावन्न, चतुर्थला एकतीस, पंचमला पंचवीस, सहावा क्रमांक एकवीस, सातवा क्रमांक अकरा आणि आठवा क्रमांक दहा हजार अशा प्रकारे या मैदानात बक्षिसाचे कॉन्ट्रीब्युशन आहे. तिथले ते तुम्हाला क्वार्टरसाठी पण बक्षीस भेटणार आहे. क्वार्टरची बक्षीस तुम्ही खाली बघून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो सुनील मोरे धनवडे बापू हे तुम्हाला समालोचन आणि झेंडापंच दिसणार आहे. त्यातील त्यात सुप्रसिद्ध असे गाडा मालक राहुलभाई पाटील यांचा सन्मान, मथुरचा सन्मान सुद्धा या मैदानात होणार आहे.
सुप्रा
त्यातल्या नंतर सुनील मोरेचा सन्मान पण या मैदानात होणार आहे. तर मथुर सुद्धा या मैदानात तुम्हाला दिसणार आहे पळताना.
ना.
मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला पी थ्री लाईव्हवरती घर बसल्या बसल्या बघता येणार आहे. मैदानासाठी तुम्हाला एक हजार रुपये एंट्री फी मोजावी लागणार आहे. तर चला मित्रांनो पुढचं मैदान बघूया.
तर मित्रांनो, पुढचा जो मैदान आहे तो चोवीस नंतर सव्वीसला भरणार आहे.
मैदानाचे टायटल आहे मित्रांनो गोमाता केसरी, मौजे मांडवे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे मैदान तुम्हाला भरताना दिसणार आहे. मैदानात तुम्हाला एंट्री फी आठशे रुपये मोजावी लागणार आहे. त्यातल्या त्यात प्रथम क्रमांकाला एकाहत्तर, द्वितीयला एकावन्न, तृतीयला एकतीस, चतुर्थला एकवीस, पंचमला अकरा आणि सहाव्या क्रमांकाला नऊ, सातव्या क्रमांकाला सात हजार अशा प्रकारे बक्षीसचे कॉन्ट्रीब्युशन आहे. एवढेच नाही, क्वार्टर फायनल सुद्धा या मैदानासाठी अवेलेबल आहे. क्वार्टर फायनलचे बक्षीस तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे. बॅनर जर दिसत नसेल तर क्वालिटी वाढवा किंवा आपल्या चॅनलवरती बॅनर अपलोड केलेला आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बॅनर बघून घ्या.
तर मित्रांनो, मैदानात झेंडापंच तुम्हाला आनंद बुवा जगदाळे, सोमनाथ जगदाळे आणि
समालोचन महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे, गणेश तांबे आणि आणि मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवरती तुम्हाला घर बसल्या बसल्या बघता येणार आहे. मैदानाचे ओरिजिनल जे ठिकाण आहे ते हिंदकेसरी पेडगाव फाटीवर सातेवाडी इथे भरताना दिसणार आहे. आता मित्रांनो सप्टेंबर महिन्यातील शेवटचं मैदान राहिलं आहे हर्षभाऊ केसरी भव्य बैलगाडा शर्यत.
मैदानाचे
तर मित्रांनो तुम्हाला संसर नजीक खजाड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे भरताना दिसणार आहे.
मैदानात.
प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा, द्वितीयला ऐंशी, तृतीयला साठ, चतुर्थला चाळीस, पंचम क्रमांकाला वीस, सातव्या क्रमांकाला पंधरा, सातव्या क्रमांकाला दहा अशा प्रकारे बक्षीसचे कॉन्ट्रीब्युशन आहे मित्रांनो. एवढेच नाही, क्वार्टर फायनल सुद्धा आणि मेगा फायनल सुद्धा या गाड्यांना सुद्धा बक्षीस भेटणार आहे. सेमीमध्ये दोन नंबर उतरणाऱ्या गाडीला प्रत्येकी तीन हजार आणि तीन नंबर उतरणाऱ्या गाडी प्रत्येकी एक हजार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. अशा प्रकारे सप्टेंबर महिन्यातील हे सगळे मैदान होते मित्रांनो. दोन्ही पार्ट तुम्ही बघून घ्या. पहिला पार्ट सुद्धा अपलोड केलेला आहे पण आणि हा दुसरा पार्ट आणि आणखी मैदानात जर अपडेट आली तर नक्कीच तुम्हाला कळवणार आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र.